नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो YouTube संदर्भातला आहे. म्हणजे माझं जे YouTube channel मी सुरू केलं Coding Katta, त्याच्यातून मला जे अनुभव आलेले आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करतो. बऱ्याच मित्रांच्या कमेंट्स असतात की सर, आपलं चॅनल AI वर आधारित आहे किंवा तुम्ही AIच्या व्हिडिओज बनवतात, मग ते मॉनिटाईज झालं का? काही लोकांना ही शंका आहे की आपण जर AIचा विषय घेतला तर मग आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही. कारण काय झालं की YouTubeवर असे बरेचसे युट्यूबर आहेत की जे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवतात, त्याच्यातून नवीन युट्यूबर जो आहे तो कन्फ्यूज होतो, त्याला लक्षात येत नाही आपण नेमकं काय करतोय. मग आता काय झालं की YouTube आणि AI या दोन गोष्टींचं कॉम्बिनेशन करायला बरेच लोक घाबरतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण AIचा विषय जर घेतला तर मग आपलं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. तसं काही नाहीये. आता हे जे काही गैरसमज आहे ते थोडेसे तुमचे दूर व्हावेत, हा एक पहिला उद्देश माझा आजच्या व्हिडिओमध्ये आहे. म्हणजे AIचा संबंध YouTubeच्या व्हिडिओमध्ये कसा येतो आणि काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, दोघं गोष्टी मी तुम्हाला इथे शेअर करेल. दुसरी गोष्ट, आपण AIचा उपयोग YouTubeच्या व्हिडिओ बनवण्यासाठी कसा करू शकतो हे देखील मी तुमच्याबरोबर आज शेअर करतो. मी नेमका कसा वापरतो AI माझ्या YouTube व्हिडिओसाठी आणि त्याचा मला कसा फायदा झाला, कशा पद्धतीने मी आपलं चॅनल जे आहे ते ग्रो करू शकलो, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. आजची व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे. ज्यांना कोणाला स्वतःचं YouTube channel सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी ही उपयुक्त ठरेल. ज्यांचा ऑलरेडी YouTube channel आहे, काही मित्रांनी YouTube channel सुरू केले पण मग त्यांच्या व्ह्यूज वाढत नाहीये किंवा त्यांचे सबस्क्रायबर खूप कमी आहेत आणि मग त्यांना पुढे प्रश्न पडला काय करावं, का होत नाही असं, सबस्क्रायबर का वाढत नाही किंवा व्ह्यूज का येत नाही आपल्या YouTubeच्या व्हिडिओवर, याच्या पण काही गोष्टी त्यांना मार्गदर्शन व्हावं या उद्देशाने आजची व्हिडिओ आपण बनवतोय. तर सगळ्यांसाठी ही उपयुक्त राहील. आणि अजून एक तिसरा घटक जो आहे तो असा आहे की काही लोकांना म्हणजे ज्यांचा अजून YouTube channel नाहीये पण वाटतंय त्यांना की आपण YouTube channel सुरू करावं, तर माझ्या अनुभवातून कदाचित त्यांना एक मोटिवेशन पण मिळेल, YouTube channel त्यांनी सुरू करावं की नाही करावं आणि करावं तर कसं करावं. चला आता आपण प्रॅक्टिकली या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. मी याला आता दोन टप्प्यांमध्ये डिवाइड करतो. पहिला माझा अनुभव, जो Coding Katta channel सुरू केला त्याच्यातून मी सुरुवात कशी केली, मला सुरुवातीला काय अडचणी आल्या आणि नंतर मग चॅनल मी कसं ग्रो केलं, हा पहिला पार्ट. आणि सेकंड पार्टमध्ये आपण हे बघू की YouTubeचे व्हिडिओ बनवताना मी AI ची मदत कुठे आणि कशी घेत असतो ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो. चला आता पहिल्यांदा मी तुम्हाला माझ्या चॅनलवर घेऊन जातो आणि तिथे मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतो की मी सुरुवात कशी केली होती, कुठे अडचणी येत होत्या आणि नंतर मग तो प्रॉब्लेम कशा पद्धतीने मी सॉल्व्ह केला आणि मग हळूहळू चॅनल कशा पद्धतीने ग्रो झालं. मी प्रॅक्टिकली तुम्हाला माझ्या चॅनलवर घेऊन जातो आणि तिथे सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करतो. बघा, आता मी तुम्हाला माझा जे चॅनल आहे Coding Katta त्याच्यावरचा अनुभव शेअर करतो. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी सुरुवात केली त्यावेळेला मी असा विषय घेतला की जो मार्केटमध्ये छान चालू शकतो. कारण आपण बघतो यूट्यूबवर कुठलाही विषय सुरू करायचा असेल आपल्याला किंवा चॅनल सुरू करायचा असेल तर आपण काय बघतो की कोणत्या व्हिडिओ सध्या लोक जास्त बघतात. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की कोडिंग हा जो विषय आहे, प्रोग्रामिंग वगैरे शिकायला लोकांना खूप आवडतं आणि मग कोडिंगच्या व्हिडिओज खूप चालतात. बऱ्याच लोकांचे असे चॅनल आहेत की जे प्रोग्रामिंग शिकवतात, C, C++, Java वगैरे, आणि मग त्यांचे चॅनल खूप छान चालताना दिसतात. भरपूर त्याच्याने लाखोने त्यांचे सबस्क्रायबर दिसत आहेत आणि खूप सारे व्ह्यूज त्यांच्याकडे दिसत आहेत. मग मी पण असा विचार केला की आपण 35-36 वर्षापासून प्रोग्रामिंग शिकवतोय, मग आपण त्या विषयावर एक चॅनल सुरू करूयात. आणि म्हणून मी सुरुवात काय केली, मी सी प्रोग्रामिंगची पहिली ही व्हिडिओ बनवली. ठीक आहे, ही व्हिडिओ मी बनवली, छान व्हिडिओ झालेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघा. व्हिडिओचं कंटेंट वगैरे सगळ्याच गोष्टी सुंदर होत्या, पण मग त्याला पाहिजे तसे व्ह्यू काही आले नाही. मग याचं कारण काय होतं मला खूप उशिरा लक्षात आलं ते. पहिली गोष्ट, मी या व्हिडिओचा जो थंबनेल आहे तो एवढा खास नव्हता ठेवलेला, कॅची नव्हता असा. लर्न सी प्रोग्रामिंग आपल्या मराठी भाषेत एकदम साधं होतं काहीतरी, म्हणजे कोणाला ते लक्षात येत नव्हतं. थोडासा थंबनेल कॅची हवा होता. मला इथपर्यंत हे पण नाही, इथे नाही कळलं, इथे नाही कळलं. मी फक्त बघत राहिलो की व्ह्यू काही येत नाही आहे. बघा आता या व्हिडिओला पण 164, याचे 143, अगदी 200 व्ह्यूपर्यंत सुद्धा गेलं नाही. अगदी 3-3 महिने झाल्यानंतर सुद्धा हे असं झालं. पण ह्या व्हिडिओमध्ये काय झालं, इथे मला एका व्ह्युअरने कमेंट केली की सर तुम्ही थंबनेल जो आहे त्याच्यामध्ये विषय जर टाकला तर मग समजायला सोपं जाईल. आणि मग मग विचार केला की ठीक आहे, थंबनेलमध्ये मग विषय टाकायचा. मी काय केला बघा प्रयत्न, या थंबनेलमध्ये इथे ॲरे म्हणजे काय असं टाकलं फक्त, पण तरीही त्याची व्ह्यू बघा याचे तर 100 पण नाही पोहोचले. आणि मग मी विचार करायला लागलो की काय केलं पाहिजे. मग मी पुन्हा थंबनेलच वेगळा करायचा विचार केला. मग मी थंबनेल बदलून बघितला, पण तरीही व्ह्यू काही पुढे जात नव्हते बघा, एवढेच होते. म्हणजे मी एवढ्या सगळ्या 20-25 व्हिडिओ बनवल्या एवढ्या, आणि कोणत्याच व्हिडिओचा व्ह्यू बघा तुम्ही 200पर्यंत पोहोचलेलाच नव्हता. म्हणजे ही माझी सी लँग्वेजची शेवटची व्हिडिओ होती. 20-25 व्हिडिओ बनवल्या, भरपूर मेहनत केली, भरपूर कष्ट केले. इथे आल्यानंतर मात्र मी फ्रस्ट्रेट झालो. मला असं वाटायला लागलं की काही खरं नाही आहे, यूट्यूब चॅनल सुरू करणं आणि ते ग्रो करणं इतकं इझी नाही आहे. मग मी इथे आल्यानंतर विचार करायला लागलो काय करावं पुढे. पण मग मी पुन्हा विचार केला नाही, थांबायचं नाही, कन्सिस्टन्सी थोडी ठेवून बघूयात आपण, पेशन्स ठेवू, बघूयात, करू, झालं तर झालं, नाही तर या व्हिडिओ कुठे वाया जाणार आहे, कंटेंट आहे कुठे ना कुठे आपण वापरून घेऊ. मग मी इथे ना थोडा विषय चेंज केला, चला म्हटलं विषय बदलून बघू. आता इथे आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की असं नाही राहत की सगळ्यांच्या व्हिडिओ त्या विषयाच्या चालतात म्हणजे आपल्या पण चालतील, नाही. त्याच्यासाठी खूप सगळ्या वेगवेगळ्या क्रायटेरिया असतात. म्हणजे मी या एवढ्या व्हिडिओ बनवल्यानंतर मला असं लक्षात आलं की कोडिंगच्या व्हिडिओ बाकीच्यांच्या चालतात म्हणून आपल्या चालतील असं होत नाही. इथे माझ्या नाही चालल्या, कदाचित माझ्या व्हिडिओ छान होत्या पण तरीही नाही चालल्या. यूट्यूबचा जो अल्गोरिदम आहे त्याला काय अपेक्षित असेल कळत नाही आपल्याला. आपण बस रँडमली बनवत जातो, टाकत जातो, पण इथपर्यंत काही मला आयडिया आली नाही आहे. मग मी काय केलं, थोडा विषय चेंज करूयात. मग मी काय केलं, AIवर व्हिडिओ बनवायचा विचार केला आणि मग ही पहिली AIची व्हिडिओ मी बनवली, नोटबुक LM म्हणजे काय. आणि मग ही व्हिडिओ मात्र थोडीशी चांगली चालली. कदाचित आता याचा थंबनेल बघा थोडासा कॅची आणि अट्रॅक्टिव्ह होता, बाकीच्यांपेक्षा छान थंबनेल होता, हे पण कारण असू शकतं. टायटल पण त्याचं थोडंसं छान दिलेलं होतं आणि विषय पण चांगला होता.
ठीक आहे. मग कदाचित इथे आल्यानंतर यूट्यूबचा जो अल्गोरिदम आहे त्याला वाटलं की ही व्हिडिओ जी आहे ही चांगली वाटते आणि त्याने ती व्हायरल केली थोडीशी. मग ही व्हिडिओ बऱ्यापैकी लोकांनी बघितली. बघा, आता त्याचे 2 महिन्यामध्ये 4100 व्ह्यू त्या व्हिडिओचे झालेले आपल्याला दिसत आहेत. 4000च्या पुढे गेलेली आहे, छान चालली. खऱ्या अर्थाने कमाल झाली माझी या व्हिडिओमध्ये. ChatGPTचे 10 सिक्रेट ही व्हिडिओ जेव्हा मी टाकली तेव्हा मात्र ही व्हिडिओ खूप छान व्हायरल झाली आणि आत्ता बघा त्याचे 30,000च्या जवळपास व्ह्यूज आहेत, म्हणजे छान चालली ही व्हिडिओ. इथून मग मला कळायला लागलं की आपण आता जे कंटेंट बनवतोय ते कदाचित बेस्ट असेल. त्या कंटेंटमध्ये मी काय वेगळं केलं होतं बघा, मी माझा स्वतःचा फेस ॲड केला. इथपर्यंत माझा फेसच नाही आहे, हे सगळे फेसलेस होते व्हिडिओ. इथून मग मात्र मी माझा फेस स्वतः ॲड करायला लागलो, माझा फेस समोर आला आणि मग लोकांना कदाचित माहिती नाही पण छान झालं इथे. इथून मग खऱ्या अर्थाने सगळ्या व्हिडिओ ज्या आहेत त्या छान चालायला लागल्या. मग इथे 1.5K, इथे 2.2K, सगळ्या हजाराच्या पुढेच गेल्या, 6000, 3000, 4000 अशा पद्धतीने मग या व्हिडिओ ज्या आहेत त्या चांगल्या बऱ्यापैकी ग्रो व्हायला लागल्या. आणि मग आत्तापर्यंत मग मी सगळ्या AIवर व्हिडिओ ज्या बनवल्या, याच्यात मग एक गोष्ट पुन्हा महत्त्वाची आहे, काही व्हिडिओ चालल्या काही नाही चालल्या. जी नाही चालली ना तिचा मी अभ्यास करत गेलो, त्याचा ॲनालिटिक्स मी बघत गेलो की याचं कंटेंट चांगलं नाही आहे. मग समजून घ्यायचं की कंटेंट जर बरं नसेल तर लोकं त्या व्हिडिओवर जास्त पुढे जात नाही, लोकं स्किप करतात. मग आता दोन गोष्टी इथे मी इथे शिकलो. पहिली गोष्ट, थंबनेल जे आहे ते कॅची असलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट विषय जो आहे तो छान असला पाहिजे, मधलं कंटेंट जे आहे ते लोकांना आवडलं पाहिजे. नुसतं बनवायचं म्हणून बनवायचं नाही, काहीतरी लोकं टिकले पाहिजे त्याच्यात. व्ह्युअर जेव्हा ती व्हिडिओ उघडतो, बघा आता ही एक व्हिडिओ होती बघा, जीवनातील अनेक समस्या काय भगवद्गीतेवर मी बनवली होती, गीता GPT. नाही, कदाचित लोकांना त्याचं कंटेंट नाही आवडलं किंवा माझं प्रेझेंटेशन कमी पडलं असेल. 747 व्ह्यू चालल्या, म्हणजे बाकीचे व्हिडिओ AIचे आहेत, ही पण AIचीच व्हिडिओ होती पण तरी नाही चालली. म्हणजे मग आपण असा पण अंदाज नाही लावायचा की AIची व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ चालेल, मधलं कंटेंट कदाचित लोकांना ते अट्रॅक्ट करत नाही आहे म्हणून कदाचित ही व्हिडिओ नाही चालली. मग मी कंटेंटवर पण थोडासा भर दिला, चांगल्या प्रकारचं कंटेंट बनवायचं, विषय छान घ्यायचा, प्रेझेंटेशन छान असलं पाहिजे, थोडीशी मेहनत आपण जर त्याच्यात घेतली तर मग मात्र आपल्या व्हिडिओ छान लोकांना आवडतात किंवा चालतात. असं करत करत मी आजपर्यंत ज्या व्हिडिओ आहेत, ही कालची माझी शेवटची व्हिडिओ आणि एक छान व्ह्यूज आहेत. आता हे झालं एक माझं मी काय केलं, पण मला सगळ्यात जास्त धन्यवाद द्यावेसे वाटतात ते तुम्हाला. तुम्ही जे व्ह्युअर्स आहात माझे, तुमच्या सहकार्यामुळे हे चॅनल ग्रो होऊ शकलं. तुम्ही जे मला सहकार्य केलं, तुम्ही स्वतः त्या व्हिडिओ बघतात, लाईक करतात, कमेंट्स करतात. कदाचित माझं कंटेंट तुम्हाला आवडलं किंवा नाही आवडलं, पण तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या मला नक्कीच मोटिवेट करतात. तुमच्या कमेंट्समध्ये तुम्ही मला मोटिवेट करताना दिसतायत आणि तिथून खऱ्या अर्थाने मला या चॅनलमध्ये चांगली एक काय म्हणू प्रेरणा मिळाली आणि मग मी नवनवीन व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. मग आता हे Coding Katta channel जे आहे याच्यात मी सगळ्या व्हिडिओ AIच्या बनवलेल्या आहेत.
चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, काही अडचण मला आली नाही मॉनिटाईज होताना. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये ही भीती होती की विषय जर AIचा असेल तर मग तो मॉनिटाईज होत नाही, असं काही जणांना वाटत होतं. मला काही लोकांनी कमेंट करून विचारलं, सर आपलं चॅनल मॉनिटाईज झालं का? मला डाऊट आला, हे असं का विचारताय? ज्या अर्थी आपले सबस्क्रायबर 8,000 9,000 झालेले आहेत तर मॉनिटाईज झालेलंच असेल, पण तरीही विचारलं तर काहीतरी कारण असू शकतं. त्याचं कारण असं होतं की आजकाल असं झालं आहे, यूट्यूबची एक पॉलिसी आहे AIच्या संदर्भातली. पहिले मी ती पॉलिसी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ती अशी आहे की बरेच लोक काय करतात बघा, AIवर व्हिडिओ जनरेट करता येते हे आपल्याला माहिती आहे, मग ते AIवर व्हिडिओ तयार करतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ती AIवर व्हिडिओ बनवताना त्याचा जो व्हॉइस असतो तो व्हॉइस देखील ते AIनेच तयार करतात. तिसरी गोष्ट, त्याच्यामधलं जे कंटेंट आहे ते सगळं AI generated असतं. म्हणजे याच्यामध्ये त्या व्यक्तीचं स्वतःचं कुठेही काही योगदान दिसत नाही, काहीच योगदान नाही आहे त्याच्यामध्ये. कम्प्लिटली त्यांचं जे कंटेंट आहे ते AI generated आहे. म्हणून मग कदाचित यूट्यूबने ती पॉलिसी काढली की सगळंच कंटेंट जर AIचं असेल तर त्या यूट्यूबरचं स्वतःचं काही क्रिएटिव्हिटीच नाही आहे, आणि मग असे चॅनल किंवा अशा व्हिडिओ का मॉनिटाईज करायच्या? मग त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलं की सगळंच कंटेंट AIचं नको, ठीक आहे, ॲटलिस्ट व्हॉइस तुमचा राहू द्या. तुम्ही व्हिडिओ जर AIने जनरेट केले असेल तर तुमच्या आवाजात तुम्ही काहीतरी बोला, आवाज पण तुमचा नाही, व्हिडिओ पण तुम्ही काही शूट केलेले नाही किंवा तुमचा फेस तिथे कुठे दिसत नाही, मग अशा व्हिडिओ कशाला ते मॉनिटाईज करतील? आणि सोपी खरी गोष्ट होती ती. मग झालं काय, याचा गैरसमज काही लोकांनी पसरवायला सुरुवात केली की AI जर व्हिडिओमध्ये वापरला तर मग मॉनिटाईज होत नाही. तसं नाही आहे. AIचा उपयोग तुम्ही करा, तुम्ही मदत घ्या. आता मी पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला सांगतो AI आपण नेमकं कशासाठी वापरायचं, कसं वापरायचं. मी स्वतः AIचा उपयोग माझ्या व्हिडिओ बनवताना करत असतो, पण ते नेमकं कुठे आणि कसं करायचं याचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. तर हा माझा जो अनुभव आहे याच्यातून 2-3 गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करू इच्छितो की पेशन्स ठेवावे लागतात, मॉनिटाईज व्हायला काही अडचण नाही येत. दुसरी गोष्ट, तुम्ही पेशन्स ठेवले, सातत्य महत्त्वाचं आहे इथे, कन्सिस्टन्सी. तुम्ही व्हिडिओ बनवत राहा, तुम्ही हे नका बघू मॉनिटाईज होईल का आणि मग व्ह्यूज येतील का. अचानक एका दिवशी एक व्हिडिओ व्हायरल होते आणि मग नंतर त्याच्यावर व्ह्यूज यायला लागतात किंवा बऱ्यापैकी सबस्क्रायबर जे आहेत ते आपले वाढतात. तर हे सगळं कंटिन्युअस चालू राहतं. तुम्ही फक्त कन्सिस्टन्सी ठेवा, विषय छान घ्या आणि चांगलं कंटेंट बनवा. विषय कुठलाही घ्या, अगदी साधे साधे विषय देखील खूप यूट्यूबवर चालताना दिसतात. मधलं कंटेंट इंटरेस्टिंग असलं पाहिजे, म्हणजे व्ह्युअरला आपण थोडंसं खिळवून ठेवलं पाहिजे. असं सगळं असेल तर 100% आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होतं. तर हा पहिला पार्ट. आता दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला हे सांगतो मी AIची मदत कुठे आणि कशी घेत असतो व्हिडिओ बनवताना. चला आपण ते बघूयात. ओके, आता मी जेव्हा माझी व्हिडिओ तयार करतो त्यावेळेला मी AIची मदत तर नक्कीच घेत असतो.
नक्की कशा पद्धतीने मी त्याची मदत घेतो हे तुम्हाला समजून सांगतो. बघा, आता व्हिडिओ जी रेकॉर्ड होते त्याच्यात मी स्वतः असतो, माझा आवाज असतो, बरोबर आहे. म्हणजे त्याच्यात क्रिएटिव्हिटी पूर्ण माझी स्वतःची असते. मी कुठलंही असं AI generated अवतार किंवा असं काहीतरी मी डायरेक्ट वापरत नाही. व्हिडिओ जी आहे ती मी स्वतःची रेकॉर्ड करतो आणि ती यूट्यूबवर टाकतो. हा पहिला मुद्दा, म्हणजे तिथे आपली क्रिएटिव्हिटी आपल्याला दिसते. आता आपल्याला व्हिडिओ बनवताना नेमकी AIची मदत कुठे लागते बघा. तुम्हाला तुमच्या व्हिडिओचं एक सुंदर कॅची असं टायटल हवं असतं, ते मी AIने जनरेट करून घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, तुम्हाला काय म्हणू आपण, व्हिडिओचं जे डिस्क्रिप्शन आहे ते लिहिताना अडचण येते. बऱ्याच वेळेला आपलं लिखाण एवढं चांगलं नसतं किंवा लँग्वेज आपली बरोबर नसते. मग ते कंटेंट जे आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन जे आहे व्हिडिओचं, ते तुम्ही AIकडून लिहून घेऊ शकतात. आणि तिसरं जे असतं ते म्हणजे आपली व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी हॅशटॅग आपल्याला द्यावे लागतात. मग हे टॅग जे असतात ते आपल्याला सुचत नाही काय टॅग द्यावेत, आणि मग तुम्ही तिथे देखील AIची मदत घेऊ शकतात. मग मी स्वतः या तीन गोष्टींसाठी AIची मदत घेतो. टायटल वगैरे जनरेट करायला थोडीशी मदत मी AIची घेतो. त्याच्यात मिळालेल्या टायटलमध्ये मी थोडासा फेरफार करतो पुन्हा, आणि जे डिस्क्रिप्शन आहे ते पण मी AIने जनरेट करून घेतो आणि त्याच्यात मग मी नंतर माझे काही मुद्दे जे आहेत ते ॲड करतो किंवा नको असलेला मुद्दा त्याच्यातून मी काढून टाकतो. आणि तिसरा हॅशटॅग जे लागतात ते देखील मी ChatGPTकडून जनरेट करून घेतो. म्हणजे तीन गोष्टी फक्त मी AIकडून करून घेतो. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे थंबनेल. आपल्याला थंबनेल जे बनवायचं आहे ते एक चांगलं सॉफ्टवेअर असलं पाहिजे ज्याच्यामध्ये तुम्ही थंबनेल बनवतात आणि ते थंबनेल जे आहे ते कॅची किंवा एक अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे. तिथे देखील मी AIची थोडीशी मदत घेतो. म्हणजे मी आता AIची मदत पहिल्यांदा कुठे घेतोय बघा. समजा आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतोय बघा. हे ChatGPT मी सुरू केलं आहे आणि माझा समजा एक विषय आहे, I want to create YouTube video on agriculture in India. ठीक आहे, हा माझा विषय आहे. मग या व्हिडिओसाठी मला एक टायटल सुचव असं मी त्याला सांगतो. मी त्याला असं म्हणतो, गिव मी काय म्हणू आपण की व्हेरी ट्रेंडिंग टायटल्स. ओके, मी त्याला सांगितलं की असे ट्रेंड करणारे चांगले टायटल ह्या व्हिडिओसाठी सुचव. बघा, तो सुंदर टायटल्स आपल्याला देतो या ठिकाणी. बघा बघा, त्यांनी 4-5 टायटल मला लगेच देऊन टाकले बघा फटाफट. आणि प्रत्येक टायटलमध्ये बघा तुम्हाला एक छान असा इमोजीसुद्धा दिसतोय. टायटल पण बघा किती सुंदर असतात बघा. Future of farming in India, smart agriculture and AI revolution. बघा, अट्रॅक्टिव्ह म्हणजे कॅची टायटल असतात, खूप सारे मिळतात. आपण हे टायटल बघून कन्फ्यूज होतो की कोणतं टायटल आपण यूज करावं. त्याच्यात तुम्ही तुमच्या गोष्टी काही पुन्हा ॲड करू शकतात. मग टायटल जे आहे ते आपल्याला AIने जनरेट केलेलं छान मिळू शकतं आणि हे टायटल तुम्ही तुमच्या व्हिडिओसाठी यूज करा. तर पहिला उपयोग जो AIचा आहे तो तुमच्या व्हिडिओचं टायटल जनरेट करण्यासाठी करायचा, हा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवला. ठीक आहे, कुठलाही असेल. आता त्या सेम व्हिडिओसाठी मग माझा विषय काय आहे, ॲग्रिकल्चर इन इंडिया, याच्यावर मला डिस्क्रिप्शन लिहून हवं आहे. मग मी ते देखील त्याला ChatGPTला सांगू शकतो. मी असं म्हणतो, write Write description for this video. या व्हिडिओसाठी डिस्क्रिप्शन लिहून दे. तो बघा आता व्हिडिओ डिस्क्रिप्शन पण छान लिहून देतो बघा. हे बघा, सुंदर डिस्क्रिप्शन तो आपल्याला या ठिकाणी लिहून देतो. आणि या डिस्क्रिप्शनमध्ये मग तुम्ही तुमच्या काही गोष्टी ॲड करा किंवा एखाद्या गोष्ट तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नाही घेणार आहे ते कट करून टाका. डिस्क्रिप्शन त्याने त्याच्या आयडियाने दिलेलं आहे, बरोबर आहे. शेवटी व्हिडिओ आपण बनवणार आहोत, म्हणजे आपण ज्या गोष्टी देणार आहोत व्हिडिओमध्ये त्या जर तुम्ही त्याला मेन्शन केल्या की माझ्या व्हिडिओमध्ये मी हे बोलणार आहे किंवा मी हे दाखवणार आहे, तर तो त्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्या गोष्टी तो ॲड करून देतो. तर हे डिस्क्रिप्शन जे असतात हे तुम्ही व्हिडिओसाठीचं AIकडून लिहून घेऊ शकतात. हा एक AIचा दुसरा उपयोग. आणि हॅशटॅग जे असतात ते पण आपल्याला त्याच्याकडून लिहून घेता येतात. मी त्याला असं म्हणतो, जनरेट हॅशटॅग्स, हॅशटॅग्स जनरेट करून दे. बस, तो त्या व्हिडिओसाठी हॅशटॅग्स पण आपल्याला जनरेट करून देतो. हे बघा, हे टॅग आहेत आणि हे टॅग जे आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकायचे. बस या तीन गोष्टी तुम्ही AIच्या मदतीने करा, म्हणजे तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. डायरेक्ट व्हिडिओ तुम्ही AIच्या मदतीने रेकॉर्ड करून घेतली, व्हॉइस पण AIच्या मदतीनेच बनवून घेतला, सगळं सगळं AI करतोय, जिथे तुमचा कुठे काही संबंध दिसत नाही. तर मग अशा व्हिडिओ मात्र यूट्यूबवर मॉनिटाईज होत नाही, असं चॅनल पण मॉनिटाईज होत नाही, अशा व्हिडिओ पण मॉनिटाईज होत नाही. मग तुमचं कंटेंट जे आहे ते सेल्फ क्रिएटेड असलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. सेल्फ क्रिएटेड म्हणजे काय, तुमच्या स्वतःचा फेस त्याच्यात दाखवा. तुम्हाला समजा फेस दाखवायचा नसेल तर तुम्ही प्रेझेंटेशनमध्ये आवाज तुमचा दाखवा, म्हणजे तुमचा आवाज किंवा तुमचा फेस, ॲटलिस्ट दोघांपैकी एक तरी गोष्ट असली पाहिजे. आणि बाकीचं इतर गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही ठीक आहे AI generated घेऊ शकतात. तर मग तो जो गैरसमज आहे की AIचा विषयच घ्यायचा नाही किंवा AIबद्दल काही बोलायचंच नाही, असं काही नाही आहे. AIबद्दल तुम्ही बोला, AI शिकवा, AIचे सगळे विषय तुम्ही यूट्यूबमध्ये घ्या. फक्त तुमची व्हिडिओ बनवताना तुमचा सहभाग त्या व्हिडिओमध्ये असला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या चॅनलमधल्या सगळ्या व्हिडिओजमध्ये माझा स्वतःचा फेस असतो, मी स्वतः रेकॉर्ड करतो व्हिडिओ, माझा स्वतःचा आवाज असतो, त्यामुळे मला काही त्या ठिकाणी अडचण आलेली नाही. माझा विषय फक्त AIचा असतो, बाकी मी कंटेंट जे आहे ते मात्र माझा स्वतःचा मी तयार करत असतो. तर हे AIची मदत ह्या ठिकाणी तुम्हाला होईल. आणि दुसरं जे आता थंबनेल आहे ते आपण कॅनवाच्या मदतीने कसं बनवू शकतो बघा. आता हे कॅनवा आहे, कॅनवामध्ये इथे ऑप्शनच असतो बघा यूट्यूब थंबनेल. तुम्ही यूट्यूब थंबनेलवर क्लिक करा आणि इथे क्लिक केल्यानंतर मग तुमचा जो विषय असेल त्याच्याशी रिलेटेड थंबनेल तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. आता आपण एवढे आर्टिस्ट नसतो, आपल्याला एवढी आयडिया नसते, मग आपण काय करायचं बघा. आता इथे तुम्ही बघितलं तर हे थंबनेलचे विषय असतात. इथे तुम्ही समजा आता ॲग्रिकल्चरवर मला थंबनेल बनवायचं, मग मी इथे लिहितो ॲग्रिकल्चर, मग तो असं काहीतरी ॲग्रिकल्चरचं हे असलेलं प्रेझेंटेशन असलेलं तो थंबनेल मला दाखवेल बघा. हे बघा, आता हे थंबनेल आहे याच्यामध्ये काही पेड असतात, काही फ्री असतात. आता हे पेडवालं आहे, हे नाही घेता येणार. फ्रीवालं जे आहे ते कुठलंही तुम्ही एक या ठिकाणी चूज करा. सपोज मला हे थंबनेल आवडलं समजा, ठीक आहे. मग आता मी हे थंबनेल सिलेक्ट करतो. हे थंबनेल इकडे आलं आणि बस याच्यामध्ये मी काय करतो, आता माझा जो विषय आहे ॲग्रिकल्चर इन इंडिया, मग इथे ॲग्रिकल्चर हे डायरेक्ट आपोआप आहेच. मी इथे काय करतो, हे टेक्स्ट फक्त मॉडिफाय करतो. मी याच्यामध्ये येतो इन इंडिया, हा झाला माझा विषय. ठीक आहे. म्हणजे आता आपल्याला सगळ्या गोष्टी रेडी मिळून जातात आणि मग तुम्हाला अजून काही त्याच्यामध्ये कॅची टेक्स्ट ॲड करायचं असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. मग आता इथून टेक्स्ट घ्या आणि ते टेक्स्ट तुम्ही इथे ॲड करा आणि जे तुम्ही काय ॲड करणार त्याच्यात तुम्ही लिहा या ठिकाणी, बरोबर आहे. मग इथे तुम्ही काय लिहू शकता, तुम्हाला जे काही लिहायचं आहे ते. ओके, मग इथे तुम्ही लिहिणार समजा की यूज ऑफ AI असं काहीतरी तुम्ही लिहिलं, जे तुमचा विषय जसा असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे टाकणार. मग बघा हे थंबनेल बघा तुमचा अगदी काही सेकंदात तयार होऊन गेलं. या थंबनेलमध्ये तुमचा विषय आणि अजून तुमच्या काही आयडिया असतील त्या तुम्ही इथे टाकल्या, मग हे थंबनेल तयार झालं. याला तुम्ही इथून डाउनलोड करून घ्या. आता सगळ्या गोष्टी त्याच्यात रेडी आहे, त्याची साईज वगैरे सगळं फिक्स असतं, म्हणजे आपल्याला त्याच्यावर काही काम करायची गरज नाही. हे थंबनेल तुम्ही इथून डाउनलोड करा आणि हे तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी तुम्ही व्हिडिओसाठी तुम्ही यूज करा. म्हणजे मी दोन गोष्टींसाठी इथे AIचा उपयोग करतो. एक थंबनेल बनवण्यासाठी मी AIचा उपयोग करतोय आणि दुसरं जे मी तुम्हाला सांगितलं की ते टायटल डिस्क्रिप्शन लिहिताना त्यातल्या काही गोष्टी मी AI कडून तयार करून घेतो. बाकी ओव्हरऑल जे हे कंटेंट आहे ते माझं स्वतःचं मी तयार करत असतो. तर अशा पद्धतीने AIचा उपयोग करून आपण यूट्यूबमध्ये काय काय करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी सांगायचा थोडासा प्रयत्न केला. तर मंडळी, अशा पद्धतीने आपलं Coding Katta channel जे आहे ते ग्रो झालं. त्याची हिस्ट्री थोडक्यात तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न केला, त्याच्यातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींची आयडिया आलेलीच असेल. आणि दुसरं, मी AIची मदत नेमकी कुठे घेत असतो ते तुम्हाला क्लिअर कळलं. आता जे गैरसमज होते ते थोडेसे दूर करून घ्या. गैरसमज काय होते की AI हा विषय यूट्यूबमध्ये नसला पाहिजे, असं काही जे गैरसमज होते ते दूर करा. तसं काही नाही. AIशी रिलेटेड तुम्ही व्हिडिओज बनवा, AIचे टूल्स तुम्ही डेमॉन्स्ट्रेट करा जसं मी करतो, किंवा रोबोटिक्स तुम्ही वापरू शकता, IoT तुम्ही वापरू शकता. तुमचं जे कंटेंट आहे ते तुमचं सेल्फ क्रिएटेड असलं पाहिजे, त्याच्यात तुमचा फेस, तुमचा व्हॉइस आणि तुमची क्रिएटिव्हिटी या तीन चार गोष्टी जर असल्या तर मग काही अडचण त्या ठिकाणी येत नाही. पण जे बरेचसे लोक असं असतात की जे व्हिडिओ AIने जनरेट करतात, व्हॉइस पण AIने जनरेट करतात, जसं मी तुम्हाला सांगितलं, तर तशा व्हिडिओ नाही चालत. हे सगळं या ठिकाणी बघा. ठीक आहे. तर आजची व्हिडिओ जी आहे ती तुमच्यासाठी कदाचित उपयुक्त ठरू शकते. मला जेवढं एक्सप्लेन करता आलं तेवढं मी प्रयत्न केला आहे. तर अजून काही तुमचे डाऊट्स असतील आणि काही तुम्हाला वाटत असेल की मी अजून काही गोष्टी तुम्हाला सांगाव्यात, तर तुम्ही नक्की कमेंट करून मला या व्हिडिओमध्ये सांगा. आणि